नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, मॅडम आपलं नाव?
मीना सुलाने.
अ, मॅडम तुम्हाला काय त्रास होता?
मला डोक्याचा त्रास होता, मुंग्या येत होत्या, अशक्तपणा येत होता.
अ, मॅडम तुम्ही याच्या आधी काही दवाखाने वगैरे केले का?
भरपूर दवाखाने गेले.
अ, किती वर्षापासून त्रास होता मॅडम तुम्हाला?
अं, तरी मला बारा तेरा वर्षापासून त्रास होता.
म्हणजे तुम्ही दवाखाने केले, काहीच अ, फरक पडला नाही का?
नाही, मला म्हणजे दवाखाना गेला पण पिंकराच्या गोळ्या खाऊन खाऊन मला काहीच फरकच नाही पडला.
अ, मग मॅडम तुम्हाला हे प्रोडक्ट कोणाकडून मिळाले तुम्हाला?
मला श्याम सुलाने सरांकडून.
अ, मग आता कसं वाटतं आहे तुम्हाला म्हणजे?
आता खूप म्हणजे हे प्रोडक्ट वापरते ना, एवढं छान वाटतंय मला ना आता. म्हणजे अशक्तपणा पण येत नाही आणि डोक्याचा त्रास पण अं, गेला पूर्ण. आणि काही म्हणजे अं, तुळशी ड्रॉप ॲसिडिटी वगैरे व्हायची, ॲसिडिटी पण गेली.
अ, काय काय प्रोडक्ट वापरले?
अं, मी ना ऑईल, तुळशी ड्रॉप आणि आकाई सोना.
हां, तर मॅडम मग आता मग कसं वाटतं आहे तुम्हाला हे प्रोडक्ट वापरून?
मला एकदम फ्रेश वाटतंय सर आता.
मग तुम्ही लोकांसाठी काय मॅसेज देऊ शकतात?
मी लोकांना सांगेन, मला खूप छान रिझल्ट आला, तुम्ही पण वापरा आणि बघा, वापरा, रिझल्ट घ्यायचा आणि.
अ, बघा या मॅडमला म्हणजे खूप जबरदस्त रिझल्ट आला एक डोक्यासाठी. आणि पहिले कसं क म्हणजे अ, खूप गोळ्या वगैरे खायचे. आता हे प्रोडक्ट वापरून द्यायला खूप भारी छान रिझल्ट आलेला आहे. Wish you health health आणि हॅपीनेस. Thank you.